कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
काश्मीरमध्ये पर्यटकांवरील झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आणि मृत पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सर्व खेडवासीय एकत्र येऊन मृतांना श्रद्धांजली वाहून एक भारतीय म्हणून दहशतवादी कृत्याचा निषेध व्यक्त केलाय.
बरोबर की नाही? मला सांगा, बोलायचं तर आम्ही जातो बोलायला. काय झालं? तू तर आमच्या ग्रुपमध्ये नाही.
या श्रद्धांजली सभेत माजी नगराध्यक्ष तथा मनसे नेते वैभव खेडेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना अतिरेकी हल्ल्याचा धिक्कार केला.
भारताच्या काश्मीर भागातील पहलगाम या ठिकाणी निष्पाप पर्यटकांवरती झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आणि या निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण समस्त खेडवासीय सर्वजण सर्व धर्मातील व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहिलात. खर तर कालचा दुपारचा दिवस हा आपल्यासाठी खूपच दुःखदायक आणि क्लेशदायक आपल्याला तो दिवस ठरला. काश्मीर म्हणून आपण स्वर्ग म्हणून पाहतो आणि या काश्मीरला जाण्याची इच्छा प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये असते आणि मग या काश्मीरला मी कधीतरी आयुष्यात एकदा भेट देईन अशी इच्छा असताना मग स्वतःचं लग्न झाल्यानंतर त्या ठिकाणी फिरायला जावं आणि तिथला स्वर्ग अनुभवावा यासाठी इथले अनेक महाराष्ट्रातले पर्यटक आणि देशातले पर्यटक त्या ठिकाणी गेले. गेल्या सात आठ वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये तिथले असणारी दहशतवादी कृत्य ते काही अंशी प्रमाणात कमी झाली किंवा बंद झाली. सरकारच्या विकासाच्या धोरणामुळं काश्मीरमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. केंद्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी रस्ते बनवले गेले, टनेल बनवले गेले, बोगदे बनवले गेले, रेल्वेचं जाळं त्या ठिकाणी पसरलं. पाठी करा, पाठी करा, पाठी करा, पाठी करा, पाठी इकडे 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 लाईन लावा सर्वांनी. आणि इकडनं ती मेणबत्ती इकडे द्या.
हा, इकडनं पुष्प अर्पण करा, मेणबत्ती एक एक घ्या. हे खाली लावलं.
इकडे आणा, सगळ्या सगळ्या मेणबत्ती इकडे आणा. हो, तिथे नको लावू, तिथे नको लावू.
ते लावू नको.
इथे खाली खाली घ्या.
इकडे इकडे ऋषादा.
ते पेटी जळतील त्या.
ए ऋषादा.
छोटस वरती पुष्प घाला आणि तुम्ही इकडे या.
फक्त पुष्प वरती अर्पण करा आणि मेणबत्त्या खाली लावा. इकडे पुष्प अर्पण करा. या इथे घ्या, लावायला.
इकडे मागे मागे.
इकडून लावायला सुरुवात करा.
संजय, सचिन, या इकडून या सर्वांनी. चप्पल काढा सर्वांनी बाहेर बाहेर बाजूला.
मेणबत्त्या तिकडे आहेत. मेणबत्त्या कुठे आहेत? मेणबत्त्या.
काय वाटले वाटले. लाईन लावा, लाईन लावा, व्यवस्थित होईल. या इकडून या, बाहेर नाही. हो बाळ, इकडे इकडे या, इकडे खाली लावा.
या सभेत संजय मोदी, संजय बुटाला, ॲडव्होकेट अमय मालशे, अनिकेत कानडे, निलेश बामणे, नंदू साळवी, ऋषिकेश कानडे, डॉक्टर उपेंद्र तलाठी, राजू बुटाला, नरेश इदाते, आप्पा मेहता, मनसूर मुकादम, रहीम सहीबोले, सरफराज पांगरकर, जावेद कौचारी, नईम चौगुले, शेखर पाटणे, रोहन विचारे, अमर दळवी, ओम शांती, गीता बहेन, स्वप्नील सैतवडेकर, मिलिंद नांदगावकर, गोट्या सावंत तसेच मोठ्या संख्येने खेड शहरवासीय सहभागी झाले होते.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.